Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. काश्मीरमधील पहलगाम जवळ बैसरन येथे 22 एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला, ज्यात 26 जणांचा मृत्यू झाला. या हल्ल्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. हल्ल्यातून बचावलेल्या काही पर्यटकांनी माध्यमांसमोर सांगितलं की 4 दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि त्यांनी गोळीबार करण्यापूर्वी पर्यटकांचा धर्म विचारला. तुम्ही हिंदू आहात का असा प्रश्न विचारून जे हिंदू होते त्यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्याचं सांगितलं. या प्रकरणावर सध्या विविध प्रतिक्रिया उमटत आहे. यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दहशतवादी हल्ला करताना लोकांशी बोलतात का, त्यांच्या धर्माशी चौकशी करतात का? काही पर्यटक म्हणत आहेत की हल्लेखोरांनी धर्म विचारला, तर काहींचं म्हणणं आहे की असं काही नाही घडलं, असं वक्तव्य केलंय. आता वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर मंत्री नितेश राणे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. नागपूरचे रघुजीराजे भोसले यांच्या ऐतिहासिक तलवार लंडनमध्ये लिलावात परस्पर विक्रीला काढण्यात आली आहे. राजे लखुजी भोसले यांच्या 21 वर्षाच्या पराक्रमी किरदारीची साथ देणारी ही दुधारी तलवार एका आंतरराष्ट्रीय संस्थेकडून लिलावात विकली जाणार असल्याची मोठी खळबळ उडाली आहे. ही तलवार परत करण्याची मागणी त्यांचे वंशज राजे मुधोजी भोसले यांनी सरकारकडे केली आहे. पाकिस्तानी नागरिकांवरून राज्यातील महायुती सरकारमध्ये समन्वयाचा अभाव दिसून आला. केंद्र सरकारने भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना 27 एप्रिलपर्यंत देश सोडून जाण्याचे आदेश दिल्यात. महाराष्ट्रातही अनेक पाकिस्तानी नागरिक वेगवेगळ्या व्हिसावर आले आहेत. यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रातील 107 पाकिस्तानी नागरिक बेपत्ता आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर प्रतिक्रिया देत राज्यात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांपैकी एकही बेपत्ता नाही असं स्पष्ट केलं होतं. आता दोन्ही नेत्यांच्या परस्पर विरोधी वक्तव्यावर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. या हल्ल्यात अनेकांनी आपले स्वकीय गमावले असून नव्याने लग्न झालेल्या महिलांनी आपल्या डोळ्यादेखत पतीवर गोळ्या झाडल्याचं पाहिलं. या हल्ल्यानंतर देशभरात तीव्र संताप व्यक्त होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्यातील दहशतवाद्यांना सोडणार नाही, त्यांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल असं म्हटलंय. त्यातच जम्मू काश्मीरमध्ये या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. या अधिवेशनात बोलताना मुख्यमंत्री ओम अब्दुल्ला यांनी काळजाला हात घालणारं भाषण केलं. केवळ हल्ल्यात घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी आणि मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप 26 नागरिकांच्या कुटुंबियांप्रती सहवेदन वक्तव्य करण्यासाठी आज आपण इथे आलो आहोत, असं अब्दुल्ला यांनी म्हटलं. मुंबईच्या साकीनाका पोलिसांनी ड्रग्ज विरोधात मोठी कारवाई करत तब्बल 8 कोटींचा MD drugs जप्त केलाय. वसई कामनगाव परिसरात MK green centre block बनवणारी कंपनीमध्ये MD drugs बनवणारी फॅक्टरीवर ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. वसईमध्ये सिमेंट बनवणारी कंपनीमध्ये MD drugs बनवला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत 3 आरोपींना अटक केलाय. या प्रकरणामुळे मुंबईतील ड्रग्जचे आणखीन एक कनेक्शन उघड झाले असून सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत घर खरेदी करण्यासाठी म्हाडाने आनंदाची बातमी दिली असून यंदाच्या वर्षात देखील दिवाळीपूर्वीच मोठी लॉटरी काढली जाणार आहे. मुंबईत म्हाडाकडून जवळपास 5000 घरांची लॉटरी निघणार असल्याची माहिती म्हाडाचे CEO आणि उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच BDD चाळ पुनर्विकासातील काही घरांच्या चावीचे वाटप देखील मे महिन्यात केले जाणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. त्यामुळे BDD चाळीतील पुनर्वसन नागरिकांनाही आता लवकरच घराच्या चाव्या मिळणार आहेत. दरम्यान यंदाच्या अर्थसंकल्पातही म्हाडाने पुढील वर्षभरात मुंबईसह राज्यात 19,497 घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलं असून मुंबईत 5,199 घरं बांधली जाणार आहेत. आता दिवाळीपूर्वीच ही लॉटरी निघेल असं संजीव जयस्वाल यांनी सांगितलंय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसांसारखा अकार्यक्षम विभाग जगात कुठेही नाही. पोलिसांनी 50 लाख रुपये पकडले तरी फक्त 50,000 रुपये दाखवतात असं वक्तव्य केलं होतं. संजय गायकवाड यांच्या विधानामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. अनेक राजकीय नेत्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी यावरून गंभीर आरोप केला आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशातील सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. केंद्र सरकारने पाकिस्तानी नागरिकांसाठी जारी केलेले 18 प्रकारचे व्हिसा 27 एप्रिलपासून रद्द करण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने यापूर्वी दिलेली मुदत संपल्यानंतर एकही पाकिस्तानी नागरिक देशात थांबू नये याची खातरजमा करण्याचे आदेश अमित शहा यांनी दिले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आदेशानंतर महाराष्ट्रात संपूर्ण पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. राज्यातील 48 शहरांमध्ये एकूण 5023 पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याची माहिती राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी बोलताना दिली आहे. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची आज मतमोजणी पार पडत असून पहिल्या 4 जागांचे निकाल जाहीर झाले आहेत. यात भाजप आमदार सुभाष देशमुख यांच्या गटाने 4 पैकी 3 जागांवर विजय मिळवला आहे, तर प्रतिस्पर्धी भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या वाट्याला ग्रामपंचायत मतदार गटात केवळ 1 जागा मिळवता आली आहे. यंदाच्या निवडणुकीत एकूण 70 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. या निवडणुकीत एकूण 18 जागांसाठी मतदान घेण्यात आले असून 4 जागांचे निकाल जाहीर झाले असून 14 जागांचे निकाल घेणे बाकी आहे. राज्याला हादरविणाऱ्या शिक्षण विभागातील शालार्थ ID घोटाळा आणि अपात्र मुख्याध्यापक भरती घोटाळ्याची दखल आता ईडीने घेतली आहे. या घोटाळ्यासंदर्भात दाखल केलेल्या गुन्ह्याची प्रत, रिमांडची कॉपी, आरोपींच्या बँक खात्याचा तपशील आणि आतापर्यंत तपासातील इतर माहिती ईडीने पोलिसांकडून मागितली आहे. त्यामुळे या घोटाळ्याशी संबंधितांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. शालार्थ ID घोटाळ्याचा नागपूर सायबर पोलिसांकडून तांत्रिक तपास करण्यात येत आहे. सायबर पोलिसांनी NIC आणि महा IT सर्व्हरकडून या घोटाळ्यासंदर्भात माहिती मागितली आहे. दरम्यान राज्य सरकारनेही शिक्षण क्षेत्रातून या SITच्या माध्यमातून तपास करण्यात यावा अशी मागणी होत असताना याच प्रकरणात SIT स्थापन करण्याच्या दृष्टीने पावलं उचलली आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.